आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
कमलाबाई शाळेसमोरील खड्ड्यांमुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात, रस्ता दुरुस्तीची शिवसेनेची मागणी. धुळे शहरातील अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा शालेय विद्यार्थी व तसेच सरकारी अधिकारी यांच्या वापराचा कमलाबाई कन्याशाळा ते जुने कलेक्टर ऑफिसपर्यंतच्या रस्त्यावर जीवघेणे खड्डे तयार झाले आहेत. दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या रस्त्यावर विद्यार्थी व तसेच सरकारी अधिकाऱ्यांची प्रचंड वर्दळ असते. या रस्त्याला लागून गरुड कॉम्प्लेक्सची मोठी व्यापारी पेठ असून या रस्त्यावर कमलाबाई कन्याशाळा, जिजामाता कन्याशाळा, जुने कलेक्टर ऑफिस, नवीन कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद, स्टेट बँक ऑफ इंडिया ही महत्त्वाची प्रतिष्ठाने असून या रस्त्यावर सदैव रहदारी सुरू असते. दररोज सकाळी 10 वाजता कमलाबाई प्राथमिक शाळा सुटल्यावर हजारो चिमुकल्या विद्यार्थिनी रिक्षामध्ये याच ठिकाणाहून बसत असतात. याच ठिकाणी रिक्षा पलटी होण्याचे प्रकार या खड्ड्यांमुळे घडलेले असून अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींचे अपघात देखील झालेले आहेत. दुचाकी स्वारकांना देखील या खड्ड्यांमुळे वाहन चालवणे अवघड होऊन बसते. या रस्त्याची पावसाळ्यापूर्वी शिवसेनेने आंदोलन केल्यानंतर डागडुजी करण्यात आली, परंतु हा रस्ता जैसे थे झाला असून तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करण्याचं गरजेचं आहे. या संदर्भात आज शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. खड्ड्याच्या ठिकाणी रांगोळी काढण्यात येऊन महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आपण इथे बघू शकतात, कमलाबाई कन्या हायस्कूलच्या ज्या आपल्या विद्यार्थिनी आहे, आमच्या भगिनी या इथे रोज शाळेमध्ये येत असतात. रिक्षामध्ये वाहतूक असो किंवा सायकलीवर चालणं असो, अपघात होण्याची तीव्रता इथं लक्षात घेऊन आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांना वारंवार या गोष्टीची तक्रार करून सुद्धा या खड्ड्याचा इथं हे झालेलं नाही, रस्ता तयार करता आलेला नाही. तरी आम्ही आयुक्तांना लेखी स्वरूपात पण तक्रार केलेली असून लवकरात लवकर हा खड्डा बुजवण्यात यावा, नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने याच्यात जनआंदोलन उभारण्यात येईल, असं आम्ही आयुक्तांना या माध्यमातून सूचित करीत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.